ठाकरेंबद्दलची आता अलीकडली जी भूमिका आहे, कदाचित तुमच्यामध्ये जे दु- द- दरी निर्माण झाली, कदाचित त्या गोष्टी त्याला काही कारणीभूत आहेत का?
बोलणी झाल्यानंतर मग आम्ही काय करायचं ते ठरवू ना.
तुमचा उमेदवार जो तुम्ही तुमच्या मनात होता चंद्रहार पाटील, तो ठाकरेंनी पळवला आणि ठाकरेंबद्दलची आता अलीकडली जी भूमिका आहे, कदाचित तुमच्यामध्ये जे दु- द- दरी निर्माण झाली, कदाचित त्या गोष्टी त्याला काही कारणीभूत आहेत का?
माझा माझं म्हणणं असं आहे की आम्ही जिथे असताना चर्चेलाच बसलो नाही, आमच्याला असताना हँडओव्हर केला जातोय, तिथे असताना दरी येण्याचा प्रश्नच नाही आहे.
नाही, यारने ही लूट लिया घरी यार का, अशी भावना कुठं आहे का म्हणलं दोन पक्षांच्या मैत्रीत?
चंद्रहार हा काही ज्याला आपल्याला म्हणता येईल की इश्यू आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही.
युतीचे शेवटच्या घटकेपर्यंत दरवाजे उघडे आहेत वंचितचे.
माझे उघडे आहेत, आमचे दरवाजे उघडे आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.